हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ सकाळ सर्वांना. सकाळची वेळ आहे, तर आज आहे शनिवार आणि आत्ता वाजलेले आहेत साडेसहा. तर सहा वाजता उठले आणि बघा नेहमीपेक्षा आजचं जे रुटीन आहे ना ते जरा वेगळं आहे. तर बघा आज दर दर शनिवारी आयुष लवकर स्कूलमध्ये जातो, साडेसात वाजता त्याला टिफिन घेऊन जावं लागतो. तर ब्रेकफास्टलाच असं काही म्हणजे मस्त असं करून द्यावं लागतं ब्रेकफास्टसाठी. तर अशी चटपटीत अशी मसाला मॅगी करून दिलेली आहे कांदा टोमॅटो घालून. आणि नेहमीपेक्षा माझं जे रुटीन आहे ना ते आजचं जरा वेगळं आहे, तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर आता चहा करून ठेवलेला आहे आणि चहा बिस्किट तो खाईल. तर आता इथं काय मी हळूच त्याला बोलले की अरे व्हिडिओ चालू आहे, कशाला मध्ये येतो. तर तो हसायला लागला आणि मला पण हसायला आलं. तर असो, आता मी तुमच्या तुम्हाला दाखवलं इथं गार्नियरचा कलर दाखवलेला आहे आणि माझी शेड आहे ब्राऊन कलरची आणि नंबर आहे तीन पॉईंट सोळा. तर बघा आता केस मी छान विंचरून घेते. तर आदल्या दिवशी ना मी छान दोन शॅम्पूची पुडी यूज केलेले आहे पॅकेट आणि छान स्वच्छ केस धुवून घेतलेले आहे भरपूर असे शॅम्पूने. म्हणजे भरपूर नाही, जेवढा आपल्याला लागेल तेवढाच वापरायचा. पण कसं आहे की तेल जे आहे ना आपल्या स्काल्पचं किंवा केसांचं सगळं जे तेल आहे ऑइल पूर्णपणे निघायला पाहिजे, तेव्हा जो काही आपण कलर करणार आहे तो आपल्या केसांना व्यवस्थित पक्का बसेल. तर बघा आता इथे मी तुम्हाला कलर कसा करते ते दाखवते. तर गार्नियरचं एक पॅकेट जे आहे ना ते मी मिक्स केलेलं आहे आणि थोडंसं अर्धा इंच म्हणजे मुळांशी अर्धा इंच जागा शिल्लक ठेवून आपल्याला कलर करायचा आहे. आपल्या स्काल्फला जो कलर आहे तो लागू द्यायचा नाही आहे. तर यानं काय होणार आहे, आपले जे हेअर डॅमेज होणार आहे किंवा जे काही आपले साईड इफेक्ट दुष्परिणाम असतात, तुम्ही कुठलेही केमिकल वापरा, कुठलंही मेहंदी जरी तुम्ही वापरलीत ना तरीसुद्धा त्यामध्ये भरपूर केमिकल असतातच. तर त्यामुळे ना ते केमिकलचं डायरेक्ट आपल्या स्काल्पशी कॉन्टॅक्ट नाही होऊन द्यायचं. म्हणजे मग काय होतं की जे साईड इफेक्ट आहे ना ते जाणवत नाहीत आपल्याला. आणि माझं आता तुम्हाला सांगते मी, तर माझं कसं एखाद दुसरा केस वाईट आहे, म्हणजे काय होतं हो आहा आहारामध्ये होणारे बदल, परत रोजच्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये आपण लक्ष देत नाही स्वतःकडं, तर या सगळ्या कारणांमुळे ना आता वय नसतानासुद्धा बऱ्याच जणांच्या बऱ्याच लेडीजचं ना प्रॉब्लेम आहे की हेअर ना आता म्हणजे सगळे असे व्हाईट व्हायला लागलेले आहेत. तर त्यामुळं क कधी कधी कोणी कोणी कलर करतं. आता मी कसं करते, वर्षातून फक्त एकदा किंवा दोनदाच कलर करते, कारण मला भीती आहे की जास्त केमिकलच्या संपर्कात माझे केस येऊ नये आणि वेगळंच काहीतरी केस गळती वगैरे भरपूर प्रॉब्लेम आहेत. आत्ता तरी हेअरफॉल थोडा माझा थांबलेला आहे आणि केसांचं बरंचसं नुकसान झालेलं आहे. तर त्यासाठी ना मी केसांना खूप जपते आणि वर्षातून फक्त दोनदाच कलर करते. तर आता बघा, आत्ताच आठ मार्च होऊन गेलेला आहे महिला दिन. प्रत्येकाने साजरी केला असेल, पण ना आमचा सेलिब्रेट करायचा राहिला होता. तर त्याच प्लॅनिंगमध्ये आता हे सगळं चाललेलं आहे. अजूनही पुढे ब्लॉग येतील, त्या संबंधित मी तुम्हाला माहिती सांगणारच आहे. आता आयुषचे पप्पा लवकर उठले होते म्हणून थोडंसं त्यांच्याकडनं मी मदत घेतलेली आहे. आणि जे काही आपले मानेखालचे जे केस असतात की नाही, ज्याने म्हणजे आपला हात पाठीमागे जात नाही आणि व्यवस्थित कलर करता येत नाही, तर म्हटलं थोडंसं मला लावून द्या. तर त्यांनी व्यवस्थित कवर करून लावून दिलेलं आहे. आता एवढासा कलर तर सगळ्या केसांना पुरत नाही, पण तुम्ही पाहिलं असाल, ज जरा नोटीस केलं असेल, दोन बट्टा आहेत की नाही मी घेऊन अशा छान कलर केलेला आहे. म्हणजे थोडंसं हायलाईट सारखं असं थोडंसं लुक दिलेला आहे मी. आणि होतात बऱ्यापैकी ब्राऊन केस आणि उन्हामध्ये सुंदर दिसतात. तर बघा आता छान केस वगैरे धुवून घेतलेले आहे आणि इथे खाली आलेले आहे. आता तुम्ही आधीचा व्लॉग जर पाहिला असाल तर त्यामध्ये बघा रात्री दीड वाजेपर्यंत मी बटाटेच खिसत होते साल काढून. तर आज शनिवार आहे आणि आज ठरवलेलं आहे बटाट्याचे वेफर्स करायचे. तर आपलं तुम्ही जर रेग्युलर व्लॉग बघत असाल तर उन्हाळी काम कंटिन्यू चालूच आहे. सांडगे झाले, पळी पापड झाले साबुदाण्याचे आणि उडदाचे सुद्धा पापड झालेले आहेत दोन प्रकारचे. आता करायचे आहेत आपल्याला बटाट्याचे वेफर्स. तर हे मी रात्री तुरटीच्या पाण्यामध्ये भिजत घातले होते वेफर्स. आणि आता बघा नळाखाली ना दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घेणार आहे. अजिबात कंजूसपणा करायचा नाही आहे धुण्यासाठी. जितके तुम्ही वेफर्स स्वच्छ धुवाल की नाही तुरटीच्या पाण्यातले, तितकेच पांढरे शुभ्र उठणार आहेत. तर त्याच्यामुळं धुवायला कंजूसपणा करायचा नाही. त्यामुळेच मी इथे नळाखाली धु म्हणजे घेऊन आलेले आहे वेफर्स आणि म्हटलं चांगलं खळखळा धुता येईल. आणि मी जेवर वेफर्स धुवत होते तोवर आयुषच्या पप्पांनी इथे चुलीला जाळ लावून चूल छान पेटवलीसुद्धा होती आणि बूड घेऊन मी पात्याला ठेवलं होतं. आता त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि ते झाऱ्याने हलवलेलं आहे. आता मीठ विरघळल्यानंतर मी हे जे वेफर्स आहे ना तर ते पातेल्यामध्ये घालणार आहे. आता बघा केससुद्धा माझे वा म्हणजे सुकलेले आहेत, थोडेफार एक ऐंशी टक्के थो सुकलेले आहे. खूपही ड्राय होईपर्यंत आपला जो टॉवेल आहे ना तो केसांना अजिबात ठेवायचा नाही, त्याने आपले केस खूप ड्राय होतात आणि तुटतात. म्हणजे मला जेवढं माहिती आहे ना ताईंनो तेवढंच मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. माझ्या अनुभवातून आहे सगळं, बाकी कोणी सांगितलेलं नाही आहे. पण मला असं वाटतं की असं क कोणी कोणी काय करतं, तीन तीन तास टॉवेल आपला केसांना गुंडाळून तसंच काम करत बसतं. बऱ्याचशा लेडीज असं करतात आणि मग ते क्रे केस असे ड्राय होतात, मग ते टॉवेल खेचला जातो, ओढला जातो, त्याच्याबरोबर भरपूर केस तुटतात, तर असं करू नका. तर बघा आता इथं पाणी तापल्यानंतर मी के सगळे जे बटाट्याच्या वेफर्स आहे ना ते पाण्यामध्ये घातलेले आहेत आणि खालून बघा आयुषचे पप्पा जाळ लावत आहेत. आता जे गॅसवर ना काय होतं, मागच्या वेळेस मी गॅसवरच बटाट्याचे वेफर्स केले होते, पण मला अर्धा तास लागला होता शिजवायला. आणि चुलीवर कसा असा मस्त ढणाढणा जाळ लागतो आणि पटकन शिजतात. बघा एक मला आहे ना दोन तीन मिनटं लागली होती वे वेफर्स म्हणजे शिजायला थोडेसे. ऐंशी टक्केच आपल्याला वेफर्स शिजवून घ्यायचे आहे, जास्त अजिबात शिजवायचे नाही. तुमचा जर वेफर्स जास्त शिजला ना तर मग त्याचे तुकडे होणार आहेत, त्यासाठी तुम्ही वेफर्स जास्त शिजवू नका. एक ऐंशी टक्के शिजला तरी बास आहे. आणि सगळं आपल्याला एका पळी पळीनं किंवा झाऱ्यानं काढून घ्यायचं आहे. बारा किलोचे मी इथं वेफर्स केलेले आहे. तुम्हाला आधीच्यासुद्धा ब्लॉगमध्ये सांगितलं, तुम्ही जर नवीन कोणी असाल म्हणून मी सांगते. आपण मी बारा किलो बटाटे घेतलेले, खरं तर पंधरा किलो आणले होते, पण त्यातले दोन तीन किलो बटाटे शिल्लक आहेत. आता हे अंदाजे बारा किलो बटाटे असतील, कारण थोडेच बटाटे मी शिल्लक ठेवलेले आहे. आणि आता हे खीस सगळा शिजल्यानंतर बघा मी ही दुरडी आहे. आता बघा लक्ष्मीपूजन असतं दिवाळीमध्ये, तेव्हा किरसोनीवाले दारावर येतात ना, त्यांच्याकडनं ही टोपली घेतलेली आहे. टोपली काय म्हणत असाल तुम्ही ज्या भागात, आमच्या भागात इथं दुरडी म्हणतात, दुरडी का काय, मी तर टोपलीच म्हणते. तर असो, त्या टोपलीमध्ये मी सगळे वेफर्स काढून घेतलेले आहे. आणि हे कसं व्हेंटिलेशन आहे ना, म्हणजे हवा वगैरे जाते, त्याच्यामुळं काय होतं वाफ राहून शिजतसुद्धा नाही. कारण वेफर्स ना पातेल्यातनं काढल्यानंतरसुद्धा ती प्रोसेस चालू असते शिजण्याची. तर त्यामुळं काय करायचं, अशा प्रकारच्या चाळणीमध्ये किंवा टोपलीत ना शिजलेले वे बटाट्याचे वेफर्स आहे ना काढून घ्यायचे. मग ते जास्त शिजत नाही, वारा लागलं की लगेच थंड होतं आणि मग एक एक पसरवून आपल्याला उन्हामध्ये घालायचं आहे. तर बघा अशा पद्धतीने मी आजचा ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला. नेहमीच उठले की माझं सडा रांगोळी, देवपूजा, एखादी रेसिपी आणि रोजचं रुटीन मी शेअर करते. पण आजचं रुटीन नेहमीच्या रुटीनपेक्षा जरा वेगळं होतं. तर बघा आत्ता आयुष शाळेत गेल्यानंतर साडेसात नंतरचं हे रुटीन आहे. तर बघा आत्ता आहे ना अंदाजे आठ वाजलेले आहेत आणि कोवळं ऊन पडलेलं आहे. आपलं जे पहिला घाणा जो आहे म्हणजे पहिली बॅच जी आहे ना ती शिजवून तयार आहे आणि दुसरी बॅच जी आहे ना ती शिजायला घातलेली आहे आणि दादांना जाळ घालायला सांगितलेलं आहे, चुलीला शिजवायला दा दादांना सांगितलेलं आहे. आणि मी बघा आता इथं वेफर्स सगळे पटापट पटापट असे मांडून घेणार आहे. आता हे कसं किचकट काम आहे बघा, जसं बटाटे खिसणं किचकट काम आहे, पटकन उरकत नाही ना, तसंच हे बटाट्याचे वेफर्स वाळत घालणं किचकट काम आहे, अजिबात लवकर उरकत नाही. आणि असे सगळे जे कामं आहेत ना ते पटकन उन्हाच्या आधी सकाळी सकाळी करायचे असतात. आता मस्त कोवळ्या उन्हामध्ये केससुद्धा माझे वाळत आहेत आणि इकडे पुढं माझं वेफर्स वाळत घालण्याचं सुद्धा काम होत आहे. तर असो ताईंनो, एक व्हिडिओ मी केलेला आहे, कलर कसा करावा, कलर किती वेळ ठेवायचा, कुठला कलर वापरायचा, कलर कसा अप्लाय करायचा, या सगळ्या गोष्टींना मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत डिटेल्समध्ये.
सगळं समजावून सांगितलेलं आहे. कुठले घटक असतात कलर्समध्ये, किती म्हणजे किती वेळानं कलर आपण वापरला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी मी ना त्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे. त्या व्हिडिओची मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्हाला जर कलर करायचा असेल ना तर नक्की जाऊन तो व्हिडिओ पहा. तर बघा, मी जे म्हणजे मी ज्या काही गोष्टी ज्या काही टिप मी यूज करते, मी ज्या अनुभवते त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करते. जेव्हा कधीही मी केस धुते ना तर तेव्हा मी ड्रायरचा वापर करत नाही केस सुकवण्यासाठी. तर कोवळ्या उन्हालाच मी केस मी सकाळी सकाळीच केस धुते, त्यामुळे कोवळ्या उन्हाला मी केसांना केस वाळवते. आता तुम्हाला अजून एक टिप सांगते की कधीही तुम्ही संध्याकाळच्या नंतर पाच नंतर कधीही केस धुवायला जाऊ नका. असं तुम्ही कधीच करू नका की पाच नंतर वेळ नाही मिळाला आहे, भरपूर काम आहेत आणि मग संध्याकाळी मी कलर किंवा मेहंदी लावली आणि संध्याकाळच्या वेळेला डोकं धुतले तर असे केस धुतले, तर असं कधीच करू नका. संध्याकाळच्या वेळेला, रात्रीच्या वेळेला आपण जेव्हा केस धुतो ना तर तेव्हाचं वातावरण जे असतं ना, क्लायमेट, ते असं दमट असतं आणि त्याने ना केस वाळत नाही. मग फंगल इन्फेक्शन, चाय किंवा असं डॅन्ड्रफ वाढणे अशा सगळ्या प्रॉब्लेम्स आपल्याला ना उद्भवत जातात. त्यामुळे ना तुम्हाला जर केस धुवायचे असतील तर तुम्ही एकतर खूप सकाळी सकाळी धुतले पाहिजे, जेणेकरून त्यांना कोवळं ऊन मिळेल, किंवा थोडंसं दुपारनंतर धुतले तरीसुद्धा थोडंसं उन्हाने आपले केस वाळून जातात. मग केस वाळवताना कधीच तुम्ही ड्रायरचा वापर करू नका. तुम्हाला जर हा कुठं फंक्शनला जायचं आहे किंवा थोडंसं तुम्हाला सेट करायचे आहेत केस, तर तुम्ही खालच्या साईड साईडून म्हणजे मुळांचं जे साईड आहे केसांची खालची बाजू, म्हणजे स्काल्फला टच न करता, मुळ केसांच्या मुळाला ड्रायरची हवा न लागू देता खालच्या बाजूने तुम्ही केस सेट करू शकता. लक्षात ठेवायचं की कधीही तुम्ही जर पार्लरमध्ये गेला आणि ड्रायरचा वापर तुम्ही तुमच्या केसांच्या मुळाशी अजिबात करू नका. हेअरफॉल भरपूर होतो, मी माझा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगते. तर ड्रायरचा वापर तर करायचाच नाही आहे केस केस धुतल्यानंतर वाळवण्यासाठी. तर ह्या सगळ्या गोष्टींना मी फॉलो करते, त्यामुळे माझे केस जे आहेत ना ते अगदी हेल्दी आहेत आणि मस्त आहेत.
तर चला आता वेफर्स घालून झालेले आहेत आपले आणि उन्हामुळे काय होतंय काय दिसत दिसना झालेलं आहे. तर ताईंनो आत्ता वाजलेले आहेत साडेदहा आणि दहा मला वाटते दहा बारा किलोचे वेफर्स असतील आपले घालून झालेले आहेत. आत्ता साडेदहा वाजलेले आहेत. सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरुवात केली होती शिजवायला, धुवायला. चांगलं दोन तीन चार पाण्याने म्हटलं तरी ना खस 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 धुवावं लागतं ते, तेव्हा कुठंतरी पांढरं शुभ्र उठतो वेफर्स. तर ते एक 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 घालायला जास्त वेळ जातो. साडेसात वाजल्यापासून घालते, आता साडेदहा वाजले. साडेदहा वाजता घालून झालेलं आहे. आता सुरुवात होईल जरा थोडं कडक कडक ऊन पडायला. थोडंसं बाराचं ऊन मिळालं की मग छान असे खडखडीत वाळता वाळतात वेफर्स. आता भूक तर इतकी लागलेली आहे ना की आता खाली जाऊन पहिलंच काहीतरी चहा बिस्किट वगैरे खाते आणि मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर ताईंनो बघा, आता संध्याकाळची वेळ आहे. मधला जो गॅप होता ना, सकाळी मी लवकर उठले होते, साडेसात वाजल्यापासून साडेदहा वाजेपर्यंत उन्हाळी कामं चालू होतं आणि मग इतरही घरातली कामं असतात. उन्हाळी काम चालू झालं की बरीचशी कामं जी आहेत ती पेंडिंग राहतात, तर त्यामुळं मधलं जे काही शूट आहे ना ते मी केलंच नाही. आता संध्याकाळची वेळ आहे तर चला म्हटलं सांडगे केले होते, सांडग्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करूया आणि सांडगे कसे झाले आहेत ते सुद्धा आता दाखवूया. तर बघा, लोखंडी तवा मी ठेवलेला आहे गॅसवर, थोडंसं तेल टाकलेलं आहे दोन चमचे आणि छान सांडगे तळून घेतलेले आहेत. सांडगे तळून एका डिशमध्ये काढून घेतलेले आहे. पुन्हा परत थोडंसं तेल घालून बारीक क कांदा कट केलेला आहे आणि तो आता आपण भाजून घेणार आहोत. एका बाजूला आहे ना मी वाटाण्याचा भात शिजत घातलेला आहे, मसाले भात. आता आमच्याकडे इथं पुलाव बिलाव काय म्हणत नाही, एकदम साधं सिंपल वाटाण्याचा भात, पावट्याचा भात असं म्हणतात, बटाट्याचा भात, डाळीचा भात असं असतं. तर बघा, वाटाण्याचा भात मी घातलेला आहे आणि त्याच त्याच्यावर जे ताट झाकण ठेवलेलं आहे त्यावरच मी थोडंसं पाणी ठेवून दिलेलं आहे. आणि इथं कांदा भाजत आल्यानंतर घरगुती मसाला जो आहे, घरगुती लाल तिखट साठवणीचा मसाला ते घातलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे आणि हळद घातलेली आहे. इतर कुठलाच मसाला मी वापरत नाही. आणि मग कांदा छान भाजल्यानंतर त्यामध्ये सांडगे घातलेले आहे आणि गरम झालेलं पाणी मी त्यामध्ये घालून सांडगा आता शिजवून घेणार आहे. सांडग्यावर झाकण ठेवायचं आहे आणि थोडंसं मीठ घालायचं आहे. वरून थोडंसं मी पीठ घातलेलं आहे. आता तुम्हाला इथं टिप सांगते मी, एक माझं चुकलं जरा. आपण जेव्हा ना कांदा भाजतो ना तेव्हा थोडंसं घट्टपणा येण्यासाठी, दाटसरपणा येण्यासाठी ना आपल्याला ज्वारीचं पीठ कांदा भाजतानाच लावायचं आहे. वरून घातलं तरी काही नाही, पण जरा चवीत फरक पडतो. आणि बघा आता तुम्ही बघू शकता छान असं सांडगाला उकळी फुटलेली आहे आणि सांडगासुद्धा शिजलेला आहे, छान असा दाटसर झालेला आहे. सांडगा करतानासुद्धा मी भरपूर मसाले वापरलेले आहेत. तुमच्याबरोबर सांडग्याची रेसिपीसुद्धा मी शेअर केलेली आहे की अर्धा किलोच्या प्रमाणात सांडग्याला कुठला कुठला मसाला घालावा आणि कसे सांडगे करावे. आता सांडगे तोडण्याची जी पद्धत आहे प्रत्येकडं प्रत्येकाकडं वेगवेगळी आहे ताईंनो, त्यामुळे ज्या पद्धतीनं तुम्हाला सांडगे तोडता येत असतील त्या पद्धतीनं तुम्ही सांडगे तोडा. मसाल्याचं प्रमाण अगदी परफेक्ट दिलेलं आहे आणि त्याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर बघा आता छान असा वास सुटलेला आहे आणि मस्त असे सांडगे झालेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. परत मी पुन्हा भेटेन नवीन एका व्हिडिओमध्ये मस्त अशा रेसिपीसह किंवा मस्त असा एक छानसा ब्लॉग घेऊन. तर स्वतःची काळजी घ्या, मस्त रहा. Bye bye.